ईपीएस-९५ निवृत्तीवेतनधारकांच्या मागण्यांसाठी साक्रीतून पंतप्रधानांना निवेदन. देशातील सुमारे 78 लाख वृद्ध ईपीएस-९५ निवृत्ती वेतनधारकांच्या न्याय्य मागण्यांसाठी साक्री तालुक्यातून थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना साकडे घालण्यात आले आहे. तालुक्यातील पेन्शनधारकांनी तहसीलदारांमार्फत हे निवेदन पंतप्रधानांना सादर केले आहे. राष्ट्रीय संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली हे वृद्ध कर्मचारी मागील 9 वर्षांपासून आपल्या हक्कांसाठी लढा देत आहेत. निवेदनात दिलेल्या माहितीनुसार अत्यल्प पेन्शन आणि वैद्यकीय सुविधांचा अभाव यामुळे अनेक निवृत्त कर्मचाऱ्यांचे जीवन दयनीय झाले आहे. धक्कादायक बाब म्हणजे या परिस्थितीत दररोज 200 ते 250 पेन्शनधारकांचे निधन होत असल्याचे नमूद करण्यात आले आहे. तसेच किमान पेन्शन 1000 रुपयांवरून वाढवून 7500 रुपये करणे आणि त्यावर महागाई भत्ता लागू करणे, पेन्शनधारक आणि त्यांच्या पत्नींना मोफत वैद्यकीय सुविधा पुरवणे, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार तातडीने उच्च पेन्शन लागू करणे आणि गैर ईपीएस पेन्शनधारकांनाही किमान 5000 रुपये पेन्शन देण्याची मागणी साक्रीचे नायब तहसीलदार अधिकार पेंढारकर यांच्याकडे देण्यात आलेल्या निवेदनात करण्यात आली आहे. आता सरकारने या वृद्ध कर्मचाऱ्यांच्या मागण्यांचा सकारात्मक विचार करून त्यांना तातडीने दिलासा द्यावा अशी अपेक्षा निवृत्ती वेतनधारकांनी व्यक्त केली आहे. सदर निवेदन देण्यासाठी साक्री तालुका पेन्शनर संघटनेचे अनिल भामरे, सुनील भामरे, नरेश शेवाळे, सुरेश बोरसे, दिलीप मोहिते, नथ्थू मराठे, भालचंद्र चव्हाण, रमेश मिस्तरी, लताबाई बोराळे, शकुंतला पवार, शोभाबाई बोराळे, सुमनबाई सूर्यवंशी, द्वारकाबाई खरे आदीसह मोठ्या संख्येने पेन्शनधारक उपस्थित होते.
नमस्कार, मी देवीसिंग जाधव, ईपीएस-95 राष्ट्रीय संघर्ष समितीचा उत्तर महाराष्ट्राचा आणि Dhule जिल्ह्याचा अध्यक्ष. ईपीएस-95चे राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर अशोक राऊत साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेली 10 वर्ष आम्ही हा पेन्शनचा लढा लढतोय. प्रामुख्याने आदरणीय मथुरेच्या सांसद हेमा मालिनीजी, सुप्रियाताई सुळे आणि महाराष्ट्राच्या असंख्य खासदारांनी हा विषय म्हणजे पंतप्रधानांना समजून सांगायचा प्रयत्न केला आहे. प्रॅक्टिकली याच्याने देशावर किती आर्थिक बोजा पडेल हा सरकारचा जरी विषय असला की ईपीएस पेन्शनचं पेन्शन भागवण्यासाठी सरकारच्या तिजोरीवर कुठलाही बोजा पडणार नाही, हे प्रेझेंटेशन देखील झालं.